पुण्यात काँग्रेसकडून आंबेडकर पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात येत आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर खोटे आरोप केले जात असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. गांधी परिवाराला आणि अटक करण्याचा प्रयत्न केला जात आहे, या विरोधात काँग्रेसकडून निषेध आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. तर पुण्यात काँग्रेसकडून आंबेडकर पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात येत आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर खोटे आरोप केले असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आता गांधी परिवाराला अटक करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचाही आरोप यावेळी काँग्रेसकडून होताना दिसतोय आणि या विरोधातच काँग्रेसकडून निषेध आंदोलन केलं जात आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी आरोपपत्रात सोनिया गांधी आणि राहुल गांधींचं नाव दाखल करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्यानंतर आता काँग्रेसकडून संताप व्यक्त केला जातोय, राज्य सरकारवर टीका करण्यात येतेय. विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा पत्रकारांशी बोलताना म्हटलं की आता भाजपा घाबरली आहे, राहुल गांधींना घाबरून त्यांच्यावर कारवाई करण्यात येतेय असं यावेळी विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. आणि आता पुण्यात सुद्धा आता Congress रस्त्यावर उतरलेली पाहायला मिळते. आंबेडकर पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात येत आहे. नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर खोटे आरोप केले असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे.
बिहारच्या निवडणुका असतील, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या निवडणुकांमध्ये त्यांना कुठं भाग घेता येऊ नये यासाठी ही खोटी केस केली. मी परत एकदा भारतीय जनता पक्षाला सांगतो की आपला हा last nail in the coffin या पद्धतीने आपली वाटचाल चालू आहे. तुम्ही राहुल गांधींच्या हात सुद्धा लावला तर हा देश पेटून उठेल एवढं लक्षात ठेवा. बिहारच्या.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्यात आता Congress भलतीच आक्रमक झालेली पाहायला मिळते. आंबेडकर पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात येत आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर पुण्यामध्ये आज सकाळपासून Congress ने आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळतोय. आंबेडकर पुतळ्याजवळ हे सगळं आंदोलन जे आहे ते Congress च्या कार्यकर्त्यांकडून आणि शहराध्यक्षांकडून केलं जात आहे. ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी जे आहेत, जे Congress चे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, ते अडचणीत आल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं. अनेक चौकशा देखील नॅशनल हेरॉल्ड प्रकरणी सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय आणि Congress कडून वारंवार हा आरोप केला जातोय की या सगळ्यामध्ये ईडी असेल, सीबीआय असेल यांच्या चौकशीच्या माध्यमातून राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यांना तुरुंगात टाकण्याचा हा भाजपचा डाव आहे अशा प्रकारचा आरोप जो आहे तो Congress कडून केला जातोय आणि या सगळ्याच्या निषेधार्थ जे आहे ते सध्या पुण्यामध्ये अशा प्रकारचं आंदोलन जे आहे ते सुरू असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.